आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुई पंचायत समितीच्या शिवसेना गटाच्या अपक्ष उमेदवार सौ सपना अविनाश शिंदे यांचा शेतकरी संघटनेच्या उमेदवार सौ वेदिका विनय आवटे यांना शेकडो समर्थकांसह जाहीर पाठिंबा. रुईतील शिवसेना भाजपचे पदाधिकारी विश्वासात घेत नसल्याने निर्णय. रुई गावात सन 2008 पासून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून गेली 18 वर्ष सामाजिक राजकीय कार्यात सहभागी असणारे शिवसेनेचे शाखा प्रमुख अविनाश शिंदे हे शिवसेना पक्षाकडून यावेळी रुई पंचायत समितीची निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. तशी मागणी त्यांनी पक्षाकडे पक्षाचे नेते खासदार धैर्यशील माने, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या माध्यमातून केली होती. परंतु मुलाखती व अनेक बैठकांनंतर हा मतदारसंघ भाजप पक्षाला गेले असल्याचे समजले. त्यानंतर नाराज असलेले अविनाश शिंदे यांनी आपल्या पत्नीचा रुई पंचायत समितीसाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर अनेक घडामोडी गावात घडत गेल्या. महायुतीचा घटक असलेल्या शिवसेना पक्षाचा कार्यकर्ता म्हणून उमेदवार निवडीबाबत किंवा त्यानंतर प्रचार शुभारंभ असेल, गाठीभेटी असतील किंवा विविध बैठका असतील, पण शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून मला विश्वासात घेतले नाही. त्याचबरोबर आमचे नेते ज्यांनी या मतदारसंघात 10 वर्ष प्रतिनिधित्व केले ते माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनाही जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रयत्न रुईतील काही मंडळींचा सुरू आहे. तसेच गावातील स्थानिक राजकारणात आमचे विरोधक असलेल्या पवार कुटुंबातील अश्विनी पवार यांना भाजपाकडून उमेदवारी दिल्याने व आम्हाला गावातील महायुतीचे नेते मंडळी विश्वासात घेत नसल्याने पंचायत समितीसाठी माझ्या पत्नीचा अपक्ष म्हणून भरलेला उमेदवारी अर्ज मागे घेऊन रुई पंचायत समितीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उभ्या असलेल्या वेदिका विनय आवटे यांना शेकडो समर्थकांसह पाठिंबा देत आहे, अशी घोषणा बैठकीत अविनाश शिंदे यांनी केली. यावेळी शेतकरी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासह अविनाश शिंदे यांच्यावर प्रेम करणारा मित्रपरिवार, नातेवाईक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राकेश खाडे.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.